नमस्कार, मी स्नेहल धरपणकर, एस पी नाईन मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहुयात ही विशेष बातमी.
जिल्ह्यातील रामभक्तांसाठी रेल्वेने आनंदाची बातमी जाहीर केली आहे. येत्या तेरा फेब्रुवारीला सांगली स्थानकावरून अयोध्येसाठी विशेष रेल्वे धावणार असून कानपूर प्रयागराज मार्गे ती अयोध्येला जाणार आहे. मंगळवारी तेरा फेब्रुवारी रोजी रात्री अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी सांगली स्थानकावरून अयोध्याधाम जाणारी विशेष गाडी सुटणार आहे. त्यानंतर शुक्रवारी सोळा फेब्रुवारी रोजी रात्री नऊ वाजून वीस मिनिटांनी अयोध्येतून गाडी सांगली स्थानकावर परत येणार आहे. अयोध्येला जाणारी ही विशेष रेल्वे इतर मोठ्या जंक्शनप्रमाणेच सांगली रेल्वे स्थानकावर जास्त वेळ म्हणजे पाच मिनिटे थांबणार आहे. मागच्या महिन्यात सांगली जिल्हा नागरिक जागृती मंचचे अध्यक्ष सतीश साखळकर यांनी मध्य रेल्वेकडे श्रीरामाच्या दर्शनासाठी सांगलीतून अयोध्येला गाडी सुरू करण्याची मागणी केली होती. ती मागणी मान्य करत मध्य रेल्वेने भाविकांसाठी विशेष रेल्वे दिली आहे. त्याचप्रमाणे मंचने सांगली हे पश्चिम महाराष्ट्रातील प्रमुख शहर असल्याने येथे पाच मिनिटांचा थांबा देण्याची विनंती केली होती, तीही रेल्वेने मान्य केली आहे.
अशाच आणि इतर बातम्यांसाठी एस पी नाईन मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. S P nine Marathi, your time your news. धन्यवाद.